माहितीबद्दल. या आंदोलनाचे अपडेट घेतच राहू. आणि पुढची बातमी मुंबईतून आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या kabutarkhana बंदी प्रकरणी आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणीला सुरुवात झाली आहे. आजच्या सुनावणीत तज्ज्ञांच्या समितीची घोषणा होण्याची शक्यता आहे. समिती आणि त्यातील संभाव्य सदस्यांची यादी आता उच्च न्यायालयाकडे सादर करण्यात येणार आहे. आरोग्य अधिकारी, टाउन प्लॅनिंगशी निगडीत अधिकाऱ्यांचा या समितीमध्ये समावेश असेल. मागील सुनावणीत बंदीचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं कायम ठेवलेले होते. त्यामुळे आजच्या या सुनावणीमध्ये काय नेमकं होतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. तेव्हा अनेक दिवसांपासून मुंबईतला हा प्रश्न सातत्यानं गाजतो आहे. राजकारण देखील या सगळ्या भोवती असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर एकीकडे रस्त्यावरचं आंदोलन तर दुसरीकडे न्यायालयामध्ये देखील या सगळ्या प्रकरणी आता सध्या सुनावणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अक्षय भाटकर आपल्याला या सुनावणी संदर्भातले अपडेट देतोय. अक्षय, आता हायकोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झाल्याचं समजतंय. काय नेमकं होऊ शकतं, काय नेमकं घडतंय हायकोर्टात?
सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये कबुतरांच्या या प्रश्नावरती जी सुनावणी होती ती आता सुरू झालेली आहे.
दीपक, आपले प्रतिनिधी सचिन गाड सध्या कोर्टामध्ये आपल्याला लाईव्ह अपडेट्स देत आहेत आणि त्यातून जे समोर येते माहिती त्यामधून महाधिवक्ता जे राज्याचे महाधिवक्ता आहेत virendra saraf हे सध्या उपस्थित आहेत आणि ते राज्य सरकारकडून आपलं म्हणणं मांडत आहेत.
प्रामुख्यानं या सुनावणीमध्ये महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते आज न्यायाधीशांसमोर मांडले जातील. कारण का ज्या पद्धतीनं आपल्याला माहिती आहे, जैन समाज मध्यंतरी आक्रमक सुद्धा झाला होता आणि त्यावेळेला हा समाज आक्रमक झाला होता.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या वेळेस जर आपण पाहिलं तर हायकोर्टाने एक आदेश दिलेले होते आणि जी बंदी ठेवलेली होती ती तशीच ठेवण्यात आलेली होती, ती उठवण्यात आलेली नव्हती.
त्यावेळेला मुंबई हायकोर्टच्या निर्देशानुसारच kabutarkhana जो आहे हा बंद करण्यात आला होता. मात्र अलीकडेच तो आरोग्य हटवण्यासाठी तात्पुरता वापर जो आहे हा सुद्धा करण्यात आला होता.
मात्र सरकारकडून या संदर्भात काय पावलं उचलली जातात हे विचारलेलं होतं. आजच्या सुनावणीमुळे त्यामुळे सरकारी पक्षाकडून महाधिवक्ता virendra saraf हे आपलं म्हणणं मांडत आहेत आणि त्यांच्या म्हणण्यामधून जर सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिली गोष्ट जर लक्षात आली ती म्हणजे एक यादी सादर करण्यात आलेली आहे, एक समिती जी स्थापन करण्यात येईल अशी शक्यता सांगितली जात होती, ती शक्यता आता खरी झालेली आहे आणि एक यादी जी आहे, एक समिती जी आहे ती आता स्थापन केली जाईल आणि या समितीमधून एक निर्णय घेतला जाईल, त्या समितीचा समितीला निष्कर्ष काढण्यात येईल, समिती पूर्णतः चौकशी करेल.
याचा याची नोंद सुद्धा जी आहे ती आज न्यायालयात घेतली जाईल. दुसरं म्हणजे प्रामुख्यानं जी राज्य सरकारकडनं एक समिती तयार करण्यात आली होती, याच्यामध्ये तज्ज्ञ समिती होती, काही डॉक्टर्स होते, त्यांच्याकडनं एक अहवाल सुद्धा जो आहे हा तयार करण्यात आला होता. हा अहवाल आज न्यायालयासमोर मांडला जाऊ शकतो. कारण ज्या पद्धतीनं मुंबईत गेल्या दहा वर्षामध्ये जवळपास दीडशे टक्क्यांनी कबुतरांची संख्या जी आहे ती वाढलेली आहे आणि या कबुतरांच्या वाढत्या संख्येमुळे कशा पद्धतीनं मुंबईकरांच्या आरोग्याला धोका आहे हा प्रश्न पुढे आला होता.
या संदर्भामध्ये immunologist असतील किंवा microbiologist असतील यांचा देखील या समितीमध्ये सहभाग करण्यात आलेला आहे.
आणि याच अनुषंगानं मुंबई उच्च न्यायालयानं निर्देश जे आहेत ते दिले होते. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं होतं.
त्याच्यानुसार या सगळ्या लोकांच्या तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार एक निर्णय जो आहे तो सरकार घेण्याची शक्यता आहे.
मात्र सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणे या, या बाबतीत सुनावणीला नकार दिला.
त्यामुळे एक समिती गठन करण्यात आलेली आहे आणि या समितीमध्ये कोण कोण असेल याची यादी ही हायकोर्टासमोर मांडण्यात आलेली आहे, न्यायाधीशांसमोर मांडण्यात आलेली आहे.
कुठल्याही प्रकारे मुंबई उच्च न्यायालयाच्या या निकालामध्ये हस्तक्षेप करणार नाही अशा भूमिका उच्च न्यायालयानं घेतली होती आणि त्यानुसार आता पुन्हा एकदा राज्य सरकारचे सुद्धा वकील जे आहेत ते या सुनावणीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा अनेक गोष्टींचा अनेक मुद्दे जे आहेत हे मांडले जाणार आहेत.
त्याचबरोबर जे महाधिवक्ता आहेत आपण त्यांनी असं देखील सांगितलं की सार्वजनिक आरोग्याला धोका न पोहोचवता, हे महत्त्वाचं आहे, सार्वजनिक आरोग्याला धोका न पोहोचवता एका डेझिग्नेटेड ठिकाणी म्हणजे एका त्याच कामासाठी असलेल्या एखाद्या ठिकाणी हे कबुतरांना खायला घालण्यासाठीची परवानगी ही राज्य सरकारकडून दिली जाऊ शकते.
प्रामुख्यानं ज्या तज्ज्ञ समितीने जो अहवाल तयार केलेला आहे आणि कबुतरांच्या या ज्या ज्या ठिकाणी कबूतर आहेत त्या ठिकाणी सामान्य नागरिकांना कशा पद्धतीने त्यांच्या आरोग्याचा धोका निर्माण होतो याचा एक अहवाल जो आहे हा आज न्यायालयासमोर मांडला जाऊ शकतो.
म्हणजे जसं की kabutarkhana हा सगळ्यांच्या अगदी मधोमध आहे, म्हणजे दादरच्या अतिशय गर्दीच्या दाटीवाटीच्या परिसराच्या मधोमध आहे, त्यामुळे सार्वजनिक आरोग्याला धोका पोच पोचतोय आणि हाच खरा सगळ्यात मोठा कन्सर्न होता.
कारण का मुंबई उच्च न्यायालयानं पहिल्याच सुनावणीमध्ये ज्यावेळेला kabutarkhana बंद करण्याचे निर्देश दिले होते याच्यामध्ये अनेक गोष्टींचा त्यांनी समावेश जो आहे हा केला होता आणि यामध्ये नागरिकांच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं आता हे कबूतरखाने बंद करणं गरजेचं आहे या, याबद्दल देखील निरीक्षण जे हे नोंदवलं होतं.
मात्र सरकारकडून हे सांगण्यात आलेलं आहे की सार्वजनिक आरोग्याला धोका न पोचवता एका डेझिग्नेटेड ठिकाणी पक्ष्यांना खायला घालण्याची व्यवस्था ही राज्य सरकारकडून केली जाऊ शकते.
आणि आज सुद्धा या सुनावणीमध्ये ज्यावेळेला जैन समाज हा अधिक आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळाला होता.
मात्र त्याआधी एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि ही जी समिती आहे त्या समितीकडून निर्णय घेतला जाईल. ही समिती पूर्णतः विधीमंडळाच्या भूमिका आल्या होत्या की आम्ही कुठल्याही प्रकारचे कोणाचेही म्हणणं ऐकणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आली होती.
जैन समाजाच्या अनेक अ, संशोधन करेल, पूर्णतः त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन स्वतः व्हिजिट देईल, त्या ठिकाणी अ, काही रोग होतोय का, कबुतरांमुळे खरंच सार्वजनिक आरोग्याला धोका पोहोचतोय का, या संदर्भातले पुरावे शोधण्याचा प्रयत्न करेल.
आज जी सुनावणी होते या सुनावणीमध्ये राज्य सरकारचे अधिवक्ता जे आहेत ते सुद्धा सहभागी असणार आहेत, ते सुद्धा मत जे आहे ते मांडणार आहेत.
जर अ, कबुतरांमुळे सार्वजनिक आरोग्याला धोका पोहोचत असेल तर या समितीकडून तसा रिपोर्ट सादर केला जाईल, पण जर धोका पोहोचत नसेल तर तसा रिपोर्ट देखील या समितीकडून सादर करण्यात येईल.
मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्टपणे म्हटलं होतं की सार्वजनिक ठिकाणी कोणतीही पियंकरी करण्याची सर्वस्वी जबाबदारी राज्य सरकार आणि मुंबई महानगरपालिकेची असेल आणि त्यानुसार महानगरपालिका ही सातत्यानं आक्रमक भूमिका घेताना आपल्याला पाहायला मिळाली होती.
त्यामुळे ही सुनावणी तर आता सुरू झालेली आहे. या सुनावणीचा अंतिम निकाल काय लागतो किंवा आज हायकोर्टात या, या संदर्भामध्ये काय निर्णय देते, बंदी उठवते की बंदी तशीच कायम ठेवतोय हे बघणं महत्त्वाचं आहे.
काल पुन्हा एक नवीन मुद्दा जो आहे हा समोर आलेला आहे की आता kabutarkhana बंदी जी होती अनेक विधानसभा नागरिकांनी त्यांच्या घराच्या टेरेसवरती या कबुतरांना खाद्य जे आहे ते घातलं जाते, त्यामुळे हा सुद्धा मुद्दा आज न्यायालयात समोर येऊ शकतो आणि प्रामुख्यानं जो डॉक्टर तज्ज्ञांचा जो अहवाल तयार करण्यात आलेला आहे, मुंबईकरांच्या आरोग्याच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं कबूतर असणं हे घातक आहे, हा अहवाल नेमका कशा पद्धतीनं मांडला जातो हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे.
समिती तर स्थापन करण्यात आलेली आहे आणि राज्य सरकारने आता समिती स्थापन करण्याची भूमिका ही घेतलेली आहे. आता ज्यावेळी राज्य सरकारने हे सांगितलं की सार्वजनिक आरोग्याला धोका न पोहोचवता एका डेझिग्नेटेड ठिकाणी पक्ष्यांना खायची व्यवस्था आम्ही करू, त्यावेळी हायकोर्टाने हे सांगितलेलं आहे, उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की आम्हाला सार्वजनिक आरोग्य ही आमची प्रायोरिटी आहे, म्हणजे सार्वजनिक आरोग्य हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, त्यामुळे आधी तुम्ही सार्वजनिक आरोग्य जे आहे ते महत्त्वाचं असल्यामुळे त्या संदर्भामध्ये काय तुम्ही उपाययोजना
त्यामुळे ही सुनावणी जी आहे ती आता
नक्कीच.
करणार आहात किंवा काय उपाययोजना केलेली आहे, इतक्या दिवसांपासून हा विषय सुरू आहे, तर तुम्ही आतापर्यंत काय उपाययोजना केलेली आहे हे तुम्ही आधी आम्हाला सांगा.
सुरू झालेली आहे. मुंबई उच्च न्यायालय याच्यावरती आता काय आज निर्णय घेतं हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे.
त्यामुळे आता ही सुनावणी सध्या सुरू आहे हायकोर्टाकडून आणि सरकारी पक्ष.